नवी मुंबई डेटिंग अॅपच्या नावाखाली महिला बनून तरुणाची लाखोंची फसवणूक. नवी मुंबईमध्ये डेटिंग अॅपच्या नावाखाली महिला बनवून एका तरुणाची लाखोची फसवणूक करण्यात आली आहे. नवी मुंबईतील कोपरखैरणे येथील प्रकरण असून आरोपीला नवी मुंबई सायबर पोलिसांनी देहरादून येथून अटक केली आहे. दरम्यान गेल्या दीड वर्षापासून फिर्यादी आणि आरोपी संजय कैलासचंद मीना यांच्यामध्ये प्रेमसंबंध होता. आरोपीने फिर्यादीसोबत बंबल अॅपद्वारे व सोशल मीडियाद्वारे संपर्क करून प्रेमाचे नाटक करत जाळ्यात ओढले. त्यानंतर फिर्यादीकडून तेहतीस लाख सदोतीस हजार रुपये घेऊन फसवणूक केली. आपली फसवणूक झाल्याचं समजताच फिर्यादीने नवी मुंबई सायबर क्राईम पोलीस यांसोबत संपर्क साधला आणि आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला. यानंतर सायबर पोलिसांनी तपास केला असता आरोपीला उत्तराखंड येथील देहरादूनमधून अटक केली आहे. तर अशा प्रकारच्या सायबर गुन्ह्यांना बळी पडू नका असं आवाहन सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक गजानन कदम यांनी केले आहे. Bite Gajanan Kadam, cyber police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक.
काय तर त्याच्यासोबत छल करते किंवा त्याला फसवते म्हणून त्यानं आमच्याकडे येऊन फिर्याद नोंद केली. आम्ही त्यामध्ये सी आर नंबर एकशे चार दाखल केला चिटिंगच्या बाबतीतला आणि त्यानंतर इन्व्हेस्टिगेशनला सुरुवात केली. या या इन्व्हेस्टिगेशन आमच्यामध्ये असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये त्या मुलीनं बंबल नावाचं एक डेटिंग ॲप वापरलेलं आहे. तसेच ती व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील या फिर्यादीसोबत चॅटिंग करत होती. त्यानंतर आम्ही टेक्निकल तपास केला आणि त्यानंतर आमच्या लक्षात आलं की ही एक महिला नसून एक पुरुष आहे. आणि त्या टेक्निकल तपासामध्ये आम्हाला असं निदर्शनास आलं की हा व्यक्ती मूळचा जयपूरचा आहे, परंतु हा राहण्यासाठी डेहराडून परिसरामध्ये आहे. परंतु टेक्निकली साऊंड असल्याचं असं निदर्शनास आल्यामुळं तो त्याची जी ओळख आहे किंवा त्याची ती जी डिजिटल आयडेंटिटी आहे ती लपवण्यासाठी तो वेगवेगळ्या टेक्निकचा वापर करत होता. आम्ही विविध माध्यमातून त्याची माहिती काढली आणि आमच्या असं निरीक्षणास आले की तो डेहराडूनमध्ये आहे. तेथे आमची टीम पाठवली. त्या ठिकाणी आम्ही दोन दिवस राहून त्या बाबतीतली थोडी माहिती गोळा केली आणि त्यानंतर आम्ही त्याला डेहराडूनमधून अरेस्ट केलेलं आहे. त्या आरोपीचं नाव होतं संजय कैलासचंद मीना. त्याचं वय साधारणतः चोवीस वर्ष होतं. तो इंजिनिअरिंग झालेला आहे.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.